नमस्कार मित्रांनो, एक प्राथमिक शिक्षक म्हणून कार्य करीत असताना आपला शैक्षणिक कारकिर्दीमध्ये आपल्याला मुख्याध्यापकाचा पदभार कधी ना कधी सांभाळावाच लागतो आहे. आता सध्या बदल्या सुरू आहेत. अनेक शिक्षकांच्या या ऑनलाईन बदली पोर्टलच्या माध्यमातून बदल्या झालेल्या आहेत आणि जर तुमची बदली ही द्विशिक्षकी शाळेत झाली असेल आणि जर तुम्ही सेवाज्येष्ठ असाल तर तुमच्याकडे मुख्याध्यापकाचा पदभार नक्की येईल. तुम्ही मुख्याध्यापक असाल आणि तुमची बदली झाली असेल तर तुम्हाला त्या शाळेचा चार्जसुद्धा द्यावा लागतो. मुख्याध्यापक पदाचा चार्ज देताना किंवा घेताना खूप काळजी घ्यावी लागते. चार्ज घेताना किंवा चार्ज देताना नेमक्या कोणत्या प्रकारचे फाईल्स, कागदपत्रे, साहित्य हे द्यायचे याची यादी करायची हे खूप जिकरीचं काम असते. चार्ज जर योग्य पद्धतीने दिले गेले नाही तर आपल्यावर शिस्तभंगाची कार्यवाहीसुद्धा होऊ शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्याध्यापकाचा पदभार देताना किंवा मुख्याध्यापकाचा पदभार घेताना आपल्याला नेमके कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची आहे, कोणत्या प्रकारचे कागदपत्रे, फाईल आणि साहित्य हे आपल्याकडे ठेवायचे आहेत यांची इत्यंभूत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र नेपाल वालदे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा आणि माझे नवीन व्हिडिओ मिळवण्याकरता माझ्या Techno shikshak YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघून घेणार आहोत या प्रकारे. तर ही आपल्यासमोर आहे मुख्याध्यापक चार्ज देणार घेणार चार्ज यादी. तर सर्वप्रथम या प्रकारे आहे, वर दिलेला आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुका जिल्हा, यामध्ये आपल्या शाळेचं नाव लिहायचं आहे. प्रति माननीय गट शिक्षणाधिकारी साहेब, पंचायत समिती शिक्षण विभाग, तालुका जिल्हा यांच्या सेवेत. विषय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तालुका जिल्हा येथील शाळेचा चार्ज घेतल्याबद्दल. आपल्याला गट शिक्षणाधिकारी यांच्या नावे चार्ज देणे चार्ज घेणे याचं पत्र द्यायचं आहे. तर चार्ज देणार, जर तुम्ही मुख्याध्यापक असाल, तुमची बदली झाली आहे आणि तुम्हाला मुख्याध्यापकाचा चार्ज दुसऱ्या शिक्षकाकडे द्यायचा आहे. आणि दुसरा आहे चार्ज घेणार, तुम्ही जर या शाळेत रुजू झाले आहात, तुमच्याकडे मुख्याध्यापकाचा पदभार येत आहे तर यामध्ये तुमची माहिती लिहायची आहे. ती या प्रकारे श्री यामध्ये आपले नाव, श्री यामध्ये जे चार्ज घेत आहेत त्यांचं नाव, यांना आज दिनांक रोजी खालीलप्रमाणे चार्ज घेतला असे. चार्ज घेणाऱ्याने प्राप्त किंवा अप्राप्त सद्यस्थितीबाबत माहिती द्यावी. तर बंधूंनो, या प्रकारे माहिती आपल्याला द्यायची आहे.
यामध्ये एकूण 4 कॉलम दिलेले आहेत: अनुक्रमांक, साहित्याचे नाव, संख्या आणि तपशील. यामध्ये अनुक्रमांक, आपल्या शाळेमध्ये जेवढ्या फाईल्स रजिस्टर आहेत यांचे अनुक्रमांक आपल्याला लिहायचे आहेत. साहित्याचे नाव, आपल्या शाळेत उपलब्ध असलेले रजिस्टर फाईल यांचे नाव, संख्या, ते रजिस्टर किती आहेत यांची संख्या नमूद करायची आहे आणि तपशील. तर बंधूंनो, तपशील हा अत्यंत महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण जो रजिस्टर किंवा साहित्य घेत आहोत त्याची स्थिती कशी आहे, तो फाटलेला आहे का, खराब झाला आहे का, किंवा त्याची नासधूस झाली आहे का, किंवा तो साहित्य तुम्हाला मिळत आहे का, याची योग्य ती तपशील आपल्याला लिहायचा आहे. तो खराब असल्यास तो सुद्धा लिहायचा आहे किंवा एखाद्या शाळेत 4 रजिस्टर असले आणि तुम्हाला 3च मिळाले असेल तर ते सुद्धा यामध्ये नमूद करायचं आहे. त्यामुळे तपशील अत्यंत काळजीपूर्वक भरा. तर आता साहित्य नेमके कोणकोणते आहेत याबद्दल आपण एक माहिती घेऊन घेऊया. तर सर्वप्रथम आहे रजिस्टर नंबर 1. आपल्या शाळेमध्ये यांची संख्या भरपूर असण्याची शक्यता आहे आणि तपशील अत्यंत काळजीपूर्वक लिहायचे आहेत. याच्या आधी जर रजिस्टर फाटला असेल तर तो यामध्ये नमूद करायचा आहे. त्यानंतर शिक्षक हजेरी, विद्यार्थी हजेरी, रजिस्टर नंबर 4, रजिस्टर नंबर 5. त्यानंतर मासिक पत्रक फाईल, वार्षिक तपासणी फाईल, जावक बारनिशी रजिस्टर, आवक बारनिशी रजिस्टर, मुख्याध्यापक लॉगबुक रजिस्टर, दाखले फाईल, शहरी बुक रजिस्टर, परिपत्रक रजिस्टर, ठेपे बुक रजिस्टर. तर बंधूंनो, बऱ्याच शिक्षकांना ठेपे बुक रजिस्टर हा माहिती नसेल तर ठेपे बुक रजिस्टर यामध्ये विद्यार्थ्यांच्या विशेष नोंदी, विद्यार्थ्यांच्या उपस्थितीबाबत नोंदी ह्या याच्यामध्ये घेतल्या जातात. तर तो रजिस्टर, त्यांची संख्या आणि त्यांचा तपशील, रजा फाईल, स्थळप्रत फाईल, शाळा प्रवेश फाईल, निकालपत्रक नोंदवह्या, हालचाल रजिस्टर, मोफत पाठ्यपुस्तक वाटप, रजिस्टरांची संख्या आणि त्यांचा तपशील. आतापर्यंत आपण फाईलबद्दल बघितलो. आता आपण शाळेमध्ये असलेले रजिस्टर यांच्याबद्दल माहिती घेऊया. तर आपल्या शाळेमध्ये जे रजिस्टर आहे ते या प्रकारे: गणवेश साहित्य वाटप रजिस्टर, त्यांची संख्या, त्यांचा तपशील, शिष्यवृत्ती फाईल, रजिस्टरांची संख्या, तपशील, आरोग्य तपासणी फाईल, दैनिक पट रजिस्टर, दाखला मागणी फाईल, ग्रंथालय पुस्तक देवघेव रजिस्टर, पटनोंदणी फाईल, पालक भेट रजिस्टर, माझी समृद्ध शाळा फाईल, शाळा व्यवस्थापन समिती प्रोसिडिंग, स्थावर मालमत्ता प्रॉपर्टी फाईल, संचय नोंदपत्रक. यामध्ये इयत्ता पहिली ते चौथी आहे. जर तुमची शाळा इयत्ता पहिली ते सातवी असेल तर तो यामध्ये नमूद करायचा आहे. युडाईस फाईल, गाव आराखडा फाईल, सुवर्ण जयंती आदिवासी शिष्यवृत्ती फाईल, सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना फाईल वाटप, उपस्थिती भत्ता मागणी वाटप फाईल, पालक संघ प्रोसिडिंग, माता पालक शिक्षक संघ प्रोसिडिंग, वृक्षारोपण रजिस्टर. तर आपल्या शाळेमध्ये असलेले एवढे फाईल आणि रजिस्टर यांची ही यादी दिलेली आहे. हे सर्व फाईल आपल्याकडे आहेत का हे तपासून घ्यायचे, त्यांची संख्या आणि त्याचा तपशील, ते रजिस्टर नेमके कशी आहे, त्यांची स्थिती कशी आहे, फाटली आहे का, खराब आहे का, यांचं संपूर्ण तपशील काळजीपूर्वक आपल्याला नोंदवायचं आहे. त्यानंतर आपण बघून घेणार आहोत सादील. तर सादील आपल्या शाळेचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. शाळेचे आर्थिक व्यवहार यामध्ये नोंदवलेले असतात. यामध्ये सुद्धा एकूण 4 कॉलम दिलेले आहेत, अनुनंबर, साहित्याचे नाव, संख्या आणि तपशील. तर यामध्ये पासबुक, त्यांची संख्या आणि ते खाते नंबर, कॅशबुक, त्यांची संख्या, त्याचा तपशील, 32 नंबर, 33 नंबर, आपल्या शाळेमध्ये लेजर असतो तो लेजर, चेकबुक संख्या, आपल्या शाळेमध्ये सादीलचे जेवढे चेकबुक आहेत त्यांची संख्या यामध्ये नमूद करायची आहे. आणि bill file, bill file तर अत्यंत महत्त्वाची आहे, सर्वांनी काळजीपूर्वक ते बिल फाईल तपासून घ्यायची आहे. त्यानंतर आहे MPSP, AIE आणि EGS. तर MPSP म्हणजे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, AIE म्हणजे अल्टरनेटिव्ह अँड इनोव्हेटिव्ह एज्युकेशन म्हणजेच वैकल्पिक किंवा नाविन्यपूर्ण शिक्षण, आणि तिसरं आहे EGS म्हणजे एज्युकेशन गॅरंटी स्कीम. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्या शाळेचा आर्थिक व्यवहार होत असतो. यामध्ये काय काय आहे ते बघून घेऊया. तर पहिलं आहे पासबुक, त्यांची संख्या, तपशील, कॅशबुक, त्यांची संख्या, तपशील, 32 नंबर, 33 नंबर, लेझर, चेकबुक आणि बिल फाईल, ह्या सगळ्या बाबी आपल्याला तपासून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आहे SSA MPSP school. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत सुद्धा आपल्याला निधी प्राप्त होत आहे, त्याची माहिती यामध्ये आपल्याला द्यायची आहे. पासबुक, त्यांची संख्या, त्यांचा तपशील, कॅशबुक, संख्या, तपशील, 32 नंबर, 33 नंबर, लेझर, चेकबुक, त्यांची संख्या, त्यांचा तपशील आणि बिल फाईल. तर ह्या सगळ्या बाबी आपल्याला तपासून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आहे शाळा सुधार. यामध्ये सुद्धा आपल्याला खालील बाबी तपासून घ्यायच्या आहेत. पासबुक, त्यांची संख्या, कॅशबुक, त्यांची संख्या, 32 number, 33 number, ledger, chequebook, bill file आणि जमा पावती पुस्तक. आपल्या शाळेला जी निधी जमा होते ती यामध्ये नोंद असते. तर या सर्व बाबी आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक तपासायच्या आहेत.
त्यानंतर आपल्या शाळेतील अत्यंत महत्त्वाचं आहे शालेय पोषण आहार. तर यामध्ये कोणकोणते साहित्य आहे ते आपण बघून घेऊया. पासबुक, त्यांची संख्या, तपशील, चेकबुक, संख्या, तपशील, नोंदवही 1, नोंदवही 2, नोंदवही 3, नोंदवही 4, बिले फाईल, पुरवठा पावती फाईल, शिधापत्रक आणि गॅस पुस्तक. शालेय पोषण आहार अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यामध्ये असलेली प्रत्येक वस्तू आपल्याला अत्यंत काळजीपूर्वक बघायची आहे. आपल्याला 15 वर्ष जुनी, 10 वर्ष जुनी माहिती मागवली जाते आहे. त्यामुळे पोषण आहारातील संपूर्ण नोंदवह्या, संपूर्ण फाईल, संपूर्ण बिल आपल्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर आज म्हणजे तुम्ही ज्या दिवशी आपला चार्ज देत आहात किंवा ज्या दिवशी चार्ज घेत आहात त्या रोजीची आर्थिक देवाणघेवाण यामध्ये आपल्याला नोंदवायचं आहे. तर यामध्ये दिलेलं आहे खात्याचं नाव, शाखा, खाते नंबर आणि शिल्लक. आज रोजी त्या खात्यामध्ये जेवढी रक्कम शिल्लक आहे ती यामध्ये नोंद करायची आहे. AIENEGS, त्यानंतर आहे SSA MPSP, त्यानंतर साधील, त्यानंतर शाळा सुधार, त्यानंतर शालेय पोषण आहार, त्यानंतर सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना. या सगळ्यांचे खाते क्रमांक, या खात्यामध्ये असलेली शिल्लक यामध्ये आपल्याला नोंदवायची आहे. त्यानंतर महत्त्वपूर्ण नोंदी, येथे पुढील संदर्भाचा वापर करून परिस्थितीनिहाय नोंदी कराव्या. आर्थिक देवाणघेवाणबाबत अत्यंत महत्त्वाच्या नोंदी यामध्ये दिलेल्या आहेत, त्या थोडक्यामध्ये आपण बघून घेऊया. PSP व EGS NAIE आणि SSA MPSP या खात्यांच्या आर्थिक व्यवहारासाठी एकूण जेवढे कॅशबुक प्राप्त झाले त्यांची संख्या, cashbook number 1, cashbook number 2, cashbook number 3. तर या प्रकारची माहिती द्यायची आहे. बंधूंनो, या चार्ज यादीची PDF मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यामधून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. त्यानंतर रजिस्टर नंबर 32 व 33 वरून प्राप्त झालेल्या वस्तू. तर आपल्या शाळेमध्ये असलेल्या महत्त्वाच्या वस्तूची नोंद 32 आणि 33 मध्ये झालेली असते. त्या वस्तू नोंदीप्रमाणे आपल्याकडे उपलब्ध आहेत का हे सुद्धा आपल्याला बघून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला काही तफावत दिसत असेल तर त्याची सुद्धा नोंद तुम्हाला घ्यायची आहे. इथे काही नोंदी दिलेल्या आहेत, या प्रकारे तुम्ही ती नोंद करू शकता. त्यानंतर तुम्हाला आणखी वाटते की शाळेमध्ये काही काही बाबींची नोंद तुम्हाला घ्यायची आहे, तर त्या बाबींची नोंद तुम्ही या टीपमध्ये देऊ शकता. जसं की इथे मी उदाहरण दाखल दिलेलं आहे, शौचालय बांधकाम अपूर्ण असून त्याचे समायोजन सादर केलेले नाही.
तर येथे आपल्या शाळेमध्ये चालू असलेल्या महत्त्वपूर्ण बाबींचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. त्यानंतर चार्ज देणार, चार्ज घेणार. मी जो चार्ज देत आहे, आज दिनांक रोजी वरीलप्रमाणे चार्ज देताना वरील चार्जमध्ये नोंदवलेली माहिती वस्तुनिष्ठ असून वरील सर्व प्रकारचे कार्यालयीन नोंदी व खर्च मी स्वतः केलेले आहेत, याची सर्वस्व जबाबदारी माझी असेल. त्यांचं नाव आणि स्वाक्षरी. त्यानंतर चार्ज घेणार. जो चार्ज घेणार आहे त्यांचं नाव. आज दिनांक रोजी वरील प्रमाणे चार्ज घेताना वरील चार्जमध्ये नोंदवलेली माहिती वस्तुनिष्ठ असून वरील प्रमाणे सर्व रजिस्टर व वस्तू माझ्या ताब्यात मिळाल्या असे. त्यांचं नाव आणि स्वाक्षरी. तर मित्रांनो, चार्ज घेताना ह्या सर्व बाबी अत्यंत काळजीपूर्वक तपासाव्यात. जर आपल्याकडे यातील बाबीची पूर्तता होत नसेल त्याची नोंद करून घ्यावी, कारण जेव्हा तुम्ही शाळेचा चार्ज घेत असता तेव्हा सगळ्या वस्तू तुमच्या ताब्यात असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की जर त्या वस्तू नसल्या तर आपल्यावर कार्यवाही होऊ शकते, याची दक्षता घ्यावी. त्यामुळे चार्ज घेताना आणि चार्ज देताना अत्यंत काळजीपूर्वक प्रक्रिया करण्यात यावी. बंधूंनो, काही शंका असले कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या शंका विचारू शकता. मी त्या शंकाचे समाधान करण्याचे पुरेपूर प्रयास करू शकतो. आणि ही चार्ज यादी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्यात त्याबद्दल तुमचा अत्यंत आभारी आहे.